Good morning everyone. आत्ता वाजले होते पहाटेचे 5:30 आणि 5:30 वाजताच आम्ही गावाला जायला निघालो. ते का मी पुढे सांगतेच, पण आदल्या रात्रीच दादा आणि वहिनी मुक्कामी आले होते, का तर आम्हाला पहाटे लवकर निघता येईल आणि ट्रॅफिकपासून आमचा वेळ वाचेल म्हणून. छान असे भक्तिगीत ऐकत आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. थोडंसं उजेड पडल्यानंतर पार्थला भूक लागली होती म्हणून पार्थच्या मामाच्या आवडीच्या अपना बेकरीमध्ये आम्ही नाश्ता करायला थांबलो. हे अपना बेकरीचे दुकान नगर पुणे हायवेवर सुप्यामध्ये आहे. इथे खूप छान फ्रेश अशा खाऱ्या भेटतात, सोबतच पॅटीस वगैरे पण छान भेटतं.
आज पार्थची सर्दी
जरा थोडीशी बरी झाली होती. आम्हाला आमचे मामा मामी असले ना की बाकी कोणीच लागत नाही, मग समोर मम्मी असली तरी तो लवकर येणार नाही. इथे आम्ही छान असे 2 पॅटीस ऑर्डर केले. अगोदर म्हटलं टेस्ट करून बघावं, छान वाटलं तर मग परत करूया, पण याची टेस्ट एकदमच छान होती. त्यांनी गरम गरम असे छान आम्हाला पॅटीस दिले, मग आम्ही आणखी ऑर्डर केले. सोबतच गरम गरम चहा घेतला आणि पार्थ पण त्याची खारी एकदमच एन्जॉय करत होता.
सकाळी सकाळी छान असा नाश्ता करून.
करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. गाडीमध्ये लहान मुलं म्हटले नाही की प्रवास कसा होऊन जातो ते पण समजत नाही. बघा आता थोडं पुढे आलोच नाही तर सूर्यनारायणाचे दर्शन झाले. सूर्याकडे बघितलं ना तर आपल्याला एक नवीनच उमेद येते की प्रत्येक दिवशी ही नवीन सुरुवात करायची असते, नवीन संधी नवीन दिवशी आपल्याला साधून येत असते. कारण आदल्या रात्री जो सूर्य मावळतो तोच दुसऱ्या दिवशी उगवतो पण. चला आता आमचा 3-4 तासांचा प्रवास झाल्यानंतर आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो. सकाळी सकाळी सगळेच कामात होते, फक्त आमचा छोटा मामाच आम्हाला बाहेर बघायला आला गाडी वाजल्यानंतर. त्यानंतर आमच्या घरातील सगळ्यात क्यूट सदस्याने आमचे स्वागत केले. आम्हाला मस्त असं छान हँडशेक देऊन welcome केलं. नंतर आजी पण आली. आजीने पार्थला उचलून घेतले आणि लाड केला. त्यानंतर आमचा हा टिपू पार्थला हँडशेक देत होता आणि पार्थ घाबरत पण होता आणि त्याला मज्जा पण येत होती. त्यानंतर आमची बाई आली आणि बाई पण पार्थचे लाड करायला लागली, पण पार्थ रुसून बसला होता, कारण बाई त्याला पुण्याला सोडून घरी आली होती, गावाला आली होती म्हणून. खूप वेळानंतर तो तिच्याकडे गेला. जेव्हा पार्थ नव्हता ना त्यावेळेस हे दृश्य काही वेगळंच असायचं. पार्थ नव्हता आणि मी अचानक अशी गावाला आले ना तर सगळे माझा लाड करायचे, पण आता पार्थ आल्यापासून माझं अटेन्शन त्याच्याकडे वळालं आहे. त्यानंतर पार्थला इथे त्याची जुनी गाडी मिळाली आणि तो त्या गाडीमध्ये मग्न झाला. नंतर त्याला मामाचा गॉगल पण भेटला आणि गॉगल लावून त्याला फोटो आणि व्हिडिओज पण काढायचे होते आणि त्याची मस्ती गावाकडे गेल्या गेल्या चालू झाली. मग आमची सर्दी गेली आणि सगळंच गेलं. नंतर सोबतच आम्हाला अंगणामध्ये असा डान्स करायचा होता आणि इथे डान्स करत करत आम्ही आमच्या बकू दिदीची वाट बघतोय, जी की सकाळी शाळेत गेली आणि 12 वाजता येणार होती. त्यानंतर मस्त अशी औषधं घेऊन वाफ घेतली, कारण सर्दी थोडीफार तर जाणवतच होती. आता आम्ही सगळे गावाला का आलो ते सांगते. तर उद्या रविवारी आमच्या घरी म्हसोबाच्या यात्रेची कंदुरी आहे, जी की माझ्या लहान्या भावाने कबूल केली होती आणि त्याचा तो नवस होता, तो आता उद्या फेडायचा आहे. चला भेटूया नवीन व्लॉगमध्ये. बाय.